राम राम मंडळी, NextGen Farming या युट्यूब चॅनलवर, इन्स्टा पेज आणि फेसबुक पेजवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. हा प्लॉट आमच्या सासरेबांचा आहे. उन्हाळ्यामध्ये मी यांचा प्लॉट मी शूट केला होता. जुन्या बेडवर आम्ही या प्लॉटची लागवड केली. आर्यमान व्हेरायटी 26 जुलैला लागवड केली होती. 5 बाय 1.25 फुटावर आर्यमानची लागवड केली आणि तुम्ही टोमॅटोची गुणवत्ता बघू शकता. विशेष म्हणजे सांगायचं कारण तर जुना जे स्ट्रक्चर आहे, म्हणजे ओल्ड स्ट्रक्चरवरही आपण पावसाळ्यामध्ये टोमॅटो घेऊ शकतो किंवा पावसाळ्याच्या शेतामध्ये उन्हाळ्यामध्ये आपण टोमॅटो घेऊ शकतो. शून्य मशागत शेती म्हणू शकतो आपण याला. म्हणजे एकदा मशागत केल्यानंतर परत परत वारंवार खर्च करायचं काम नाही, कारण आपल्याला माहिती आहे ड्रीप आथरायला, बेड बनवायला, मल्चिंग करायला, स्ट्रक्चर उभं करायला आपल्या बराचसा पैसा खर्च होतो. पण आपण जर असे जुन्या प्लॉटवर जरी व्यवस्थित पिकं घेतले तर आपण सक्सेस होऊ शकतो. पण त्याला तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. ते मार्गदर्शन आमच्याकडे तुम्हाला नक्की भेटेल. तुम्ही आजच भेट द्या श्री गजानन कृषी सेवा केंद्र, तालुका बोरगाव काकडे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. नियर बाय शेतकरी असेल तर तुम्ही येऊ शकता आणि वेळोवेळी तुम्हाला नक्की मार्गदर्शन मिळेल. आणि माझ्या या चॅनलद्वारेही तुम्हाला नेहमी मी मार्गदर्शन करत असतो की टोमॅटो पिकांची काळजी कशी घ्यायची, त्याला रोग येऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची. रोगांवर विषय जर निघाला तर मी एक चॅनल म्हणजे चॅनलवर एक कोर्स सुरू केला आहे माझ्या, की वनस्पती रोगांची ओळख, त्यांचं कार्य कसे करतात, ते कसे थांबवायचे, त्यांना ओळखायचं कसं, एक मोफत कोर्स सुरू केला आहे. तुम्ही कोर्सही जॉईन करू शकता. त्याची लिंक खाली पहिल्या व्हिडिओची. आणि चॅनल सबस्क्राईब करायला तुम्हाला तर माहितच आहे, दुसरा काही ऑप्शन नाही. सबस्क्राईब बटन दाबून ठेवा आणि बेल आयकॉन दाबा. आमच्या दुकानचा जो टायमिंग असणार आहे तो लक्षात ठेवा की सकाळी 9 पर्यंत, मॅक्झिमम 10 पर्यंत दुकान चालू राहील आणि संध्याकाळी 6 नंतर तुम्हाला रात्री 9 पर्यंत दुकान चालू राहील. एखाद्या वेळेस तुम्ही दुपारला आले तर फोन करून यावं 7972642154 या नंबरला, कारण की शेतकरी माणसे शेतात जावं लागतं, दुकान काही कंटिन्यू चालू राहत नाही. तर वेळोवेळी तुम्हाला असं मार्गदर्शन मिळेल. जसं या प्लॉटला आमचं मार्गदर्शन मिळत आहे आणि हा प्लॉट चांगल्या प्रकारे वाढलाय. 33 दिवसाचा प्लॉट असून कंडिशन तुम्ही बघू शकता आणि खर्चही तुमचा वाचेल, 100% खर्च कमी राहील, कारण की आमचं काटेकोर मार्गदर्शन असणार आहे. तर तुम्हाला जर मार्गदर्शन मिळवायचं असेल तर एक चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कोर्सला जॉईन करा आणि तुम्ही दुकानला व्हिजिट द्या. दिलेल्या टायमामध्ये तुम्ही जर व्हिजिट दिली तर नक्की तुम्हाला मार्गदर्शन मिळेल आणि सर्व ब्रँडेड औषधे आमच्याकडे मिळेल, खतही ब्रँडेड मिळेल आणि वाजवी दरामध्ये मिळेल. तर आजच त्वरा करा आणि आजच भेट द्या श्री गजानन कृषी सेवा केंद्र, बोरगाव काकडे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. बोरगाव काकडे हे गाव पेठ फाट्यापासून उजवीकडे 3 किलोमीटरवर आहे. तर तुम्ही पेठपासून 3 किलोमीटर जर आले तर बोरगाव काकडेला येऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मला आशा आहे की तुमचे प्लॉट चांगले राहतील. तुम्हालाही टोमॅटो शेतातून प्रगती करायची असेल तर तुम्ही नक्की आम्हाला जॉईन करा. धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.